अखलाक याच्या हत्येच्या निषेधार्थ आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर मुस्लिम सुरक्षा कायदा हा लागू करण्यात यावा यासाठी आम्ही इथं सर्वजण सर्व मुस्लिम समाज बसलेला आहे आणि विविध संघटनेचे लोक इथं बसलेले आहे. हे आंदोलन करण्याची पाळी काय येते असा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं, मोहसिन शेख मारला गेला. काय दोष होता त्या मोहसिन शेखचा? निव्वळ एवढाच की त्याच्या चेहऱ्यावर दाढी होती. शिवाजी महाराजाच्या बाबतीत व्हॉट्सअपवरनं चुकीचा मेसेज कोणी कोण कोणत्या तरी समाजकंटकांनी पोहोचवला आणि त्या त्याच्या संशयाची सुई म्हणून मुस्लिम समाजाकडे पाहिलं आणि काही कसूर नसताना मोहसिन मारला गेला. आम्ही सर्व मुस्लिम समाज त्यावेळेस हळ हळहळलो आणि शांत राहिलो, त्याच्या पलीकडे काही केलेलं नाही. आणि आपण बघितलं परवा परवा जर परवा परवा मागच्या सोमवारी आपला अखलाक शेखचा दादरी येथे हत्या हत्या करण्यात आली. ज्या व्यक्तीचा मुलगा या देशा देशाच्या संरक्षणासाठी लढतोय त्या कुटुंबाचा त्या कुटुंबाचा अशा प्रकारची हत्या होणं म्हणजे मुस्लिम समाजाविषयी किती द्वेष भावना पसरवत येते येते हे लक्षात येतं. मग आम्ही हातावर हात घेऊन बसणार का? आम्ही असेच मरणार का? प्रश्न निर्माण होतो.